नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे 3 जून 2024 रोजचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आज काय निघालेला आहे. सुरुवात करूया लासलगावतून. लासलगाव येथे 325 नागांमधून आज सुमारे 6000 क्विंटल कांद्यासाठी आवक उन्हाळा कांद्यासाठी दाखल झालेली आहे. कमीत कमी 700 रुपयापासून ते जास्तीत जास्त 2181 रुपये प्रति क्विंटल असा लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला. सरासरी कांदा 1900 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला आज लासलगाव बाजार समितीमध्ये विकला गेलेला आहे. तर जास्तीत जास्त 2181 पर्यंत जास्तीत जास्त एक दोन वकले आज विकली गेलेली आहेत. त्याचबरोबर पाहूया सोलापूर मार्केटमध्ये कांदा बाजारभाव काय निघाला आहे. सोलापूर मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पाहिले तर इथे 105 कांदा गाड्यांची आवक आज सोलापूर बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथे लासलगाव बाजार समिती त्याचबरोबर सोलापूर येथील कांद्याची आवक. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा आणि आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.